काका नमस्कार काय नाव तुमचं आनंद पाटील साहेब गाव कोणतं नांदोडे कोल्हापूर जिल्हा अच्छा तुम्ही तीन महिन्यापूर्वी आमच्या संस्थेकडून कोणत्या आजारासाठी प्रोडक्ट नेला होता हा समोर जो आहे तो नेला होता डी एन टी नेला होता असं साधारण तीन महिन्याचा कोर्स तुम्ही केलेला आहे म्हणजे प्रोडक्ट आधी शुगर हो जा शुगर, हो शुगर हो ओके आलेली आहे आहे हा तुमचा रिपोर्ट ना आनंदा पाटील तारीख आहे वीस अठ्ठावीस दहा आणि ही तुमची सध्याची शुगर एकशे चौऱ्याहत्तर आहे जी तीनशे होती ती एकशे चौऱ्याहत्तर म्हणजे दोनशेच्या पण आत आलेली आहे बरं तब्येतीमध्ये तुम्हाला काय फरक आधी काय होत होतं आता काय आहे अशकपणा अंग दुखी हा वीकनेस वगैरे उत्साह वाटत ना एकसष्ट वर्ष एज आहे तुमचं वह तरी पण तुमची रिकव्हरी चांगली झालेली आहे आणि सध्या ह्या औषधामुळे अशकपणा क्लिअर आहे उत्साह वाढतोय चालतं हे आता परत तुम्ही न्यायला आलं रिपीट न्यायला आलेले आहात कंटिन्यू करा आणि डॉक्टरच्या सल्ल्यानंच तुम्ही तुमच्या गोळ्या बंद करायच्या सध्या तुमचा एचबीएन सी याच्यामध्ये आम्हाला सात पॉईंट सत्तर दाखवतोय साधारण सहाच्या आत आला पाहिजे त्यासाठी थोडंशा प्रिकॉशन पण तुम्ही घेणं गरजेचं गर आहे okay. आणि डॉक्टरच्या सल्ल्यानं तुम्ही तुमच्या गोळ्या बंद करा okay. सध्या गोळ्या किती चालू आहेत तुम्हाला एक एकच गोळी चालू आहे okay. ठीक आहे ती एक गोळीसुद्धा बंद करताना डॉक्टरचा सल्ला आणि हा रिपोर्ट महत्वाचा आहे okay. सध्या तुम्ही आमच्या अभियानानं खुश आहात ठीक okay. आहे अनेक लोकांच्यापर्यंत ज्यांना ज्यांना शुगर आहे तुमच्या रिलेशनमध्ये त्यांनाही ही माहिती तुम्ही सांगा ठीक आहे धन्यवाद